रविवारी बाजारात गेले होते, रसरशीत दोडकी मला दिसली आणि दोडकी दिसली ना की दोडक्याची भरून भाजी करायला मला अतिशय आवडतं. दोडक्याची अनेक प्रकारे भाजी करतात. एक आपण हरभऱ्याची डाळ घालून सुद्धा एक भाजी करून दाखवली, नंतर किस बाई किस सुद्धा एक दोडका किसून कशी भाजी करतात तेही दाखवलं आहे. पण भरली दोडक्याची भाजी ही सुद्धा अप्रतिम लागते आणि त्यात आपण कालच काळा मसाला घरी केला आहे, मग त्याची चव तर किती छान येणार, हो की नाही? म्हणून मला असं वाटलं की आज आपण स्वयंपाकघरात दोडक्याची भरून भाजी करावी आणि तुमच्याबरोबर त्याची चव चाखावी. चला तर मग ही दोडक्याची भाजी बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना? आज आपण दोडक्याची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता मी एक छान कोवळं दोडका आणला होता. कोवळा दोडका ज्या वेळेला आपण विकत आणतो किंवा दोडकी विकत आणतो त्यावेळेला त्याचं देठ बघायचं. देठ हिरवं असेल याचा अर्थ आपला दोडका आहे हा कोवळा आहे. दोडक्याच्या शिरा किसणीने काढून घ्यायच्या आणि नेहमी ही जी देठं असतात की नाही याचा थोडासा भाग असा नखाने काढून तो खाऊन बघावा. एखाद्या वेळेला दोडकी कडू असण्याची शक्यता असते. असा जर दोडका कडू असेल तर तो भाजी करायला काही घेऊ नये, कारण भाजी कडूच होते. आता दोडक्याची सालं किसून झाली की नाही की मग आपण हा दोडका जो असतो हा असा मधोमध वांग्यासारखा चिरून घ्यायचा. तुमच्या लक्षात आलं असेल बरं का की हा दोडका एकदम कोवळा आहे, कारण ह्याच्यात कुठेही बी धरलेली नाहीये. असा सगळा दोडका आपण मधोमध चिरून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत. आता आपण एक चमचाभर धन्याची पावडर, थोडंसं पाव चमचा तिखट आणि थोडं मीठ घेतलंय. त्याच्यात आपण एक अर्धा चमचा थोडंसं तेल घातलं. हे तेल, तिखट, मीठ हे सगळं आपण एकत्र करून घेतलं. आता हा जो असा दोडका जो आपण चिरून घेतलाय की नाही त्याच्यामध्ये हा आपण थोडासा, अगदी थोडासा मसाला भरून घ्यायचा. असे सगळे आपण दोडके जे आहेत ते हा मसाला लावून ठेवून देऊयात. साधारण एक 5-10 मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे मग काय होतं तो मसाला दोडक्यामध्ये छान मुरला जातो. अगदी थोडा थोडा लावायचा बरं का, कारण आपल्याला दुसरा मसालासुद्धा घालायचा आहे. आणि मुख्य आजची जी भाजी आहे ती आपण बिन कांद्या लसणाची करणार आहोत. खरं सांगू का, पूर्वीच्या काळी जास्त कांद्या लसणाचा वापर स्वयंपाकामध्ये केलाच जात नव्हता. जे घरामध्ये साहित्य असेल त्याच्यामध्येच सगळा स्वयंपाक केला जायचा. चला, आपले सगळे दोडके भरून झालेत, आता आपण त्याला फोडणी देऊयात. आता आपण दुसरा मसाला कसा करायचा ते बघूयात. हा आपण घरी केलेला साधा काळा मसाला, तिखट, कोथिंबीर, गूळ, अगदी 1 चमचाभर दाण्याचा कूट, मीठ आणि हिंग आहे. हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. ह्याच्यात तुमच्या लक्षात आलं असेल दाण्याचा कूट आहे तो एकच चमचा घेतला आणि आपला काळा मसाला किंवा जो घरचा मसाला आहे तो जास्त घेतला आहे. आता हे सगळं आपण एकत्र करूयात. मीठ एवढं लागणार नाही, थोडंसं मीठ मी कमी घेतलं. आता प्रश्न हा आहे की वांग्यामध्ये तर आपण हा मसाला भरतो, मग दोडक्यांमध्ये का नाही भरत? कारण दोडक्यामध्ये ज्या वेळेला काप घेतो की नाही त्यावेळेला त्याच्यामध्ये भरायला जागा कमी असते, म्हणून हा मसाला आपण वरनं घालतो. तर आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण फोडणी करायला घेऊयात आणि भाजी करूयात.
आपण अंदाजे 1.5 टेबलस्पून तेल घेतले. तेलाचं प्रमाण कमी जास्त घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण जसं वांग्याच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं की नाही, त्याप्रमाणे दोडक्याच्या भरून ज्यावेळेला आपण दोडक्याची भाजी करतो त्यालाही थोडंसं तेल जास्त लागतं. आपलं तेल तापलंय, मोहरी तडतडली, त्याच्यात आता आपण थोडीशी हळद घालूयात आणि नंतर हे आपले भरलेले दोडकी आहेत ते घालूयात. दोडक्याची भाजी तेलावरच छान होते बरं का. त्याला मुळात दोडक्याला आपण भाजी टाकलं पाणी सुटतं, म्हणून मग दोडक्याच्या भाजीला पाण्याचा वापर अत्यंत कमी करतात किंवा केला नाही तरीसुद्धा चालू शकतं. आपण एक 2 मिनटं झाकण ठेवून दोडक्याला वाफ आणली होती. आता त्याच्यात आपण हा तयार केलेला जो मसाला आहे ना तो घालणार आहोत. हा जो मसाला आहे ना हा आपण तयार करून आपल्या फ्रीजमध्ये एका डबीत भरून ठेवू शकतो. फक्त कोथिंबीर घालायची नाही, म्हणजे भरली वांगी, भरलं पडवळ किंवा भरली गाजराची भाजी, भरली बटाट्याची भाजी किंवा दोडक्याची भाजी करताना या मसाल्याचा आपल्याला छान उपयोग होतो. आहे की नाही, आपला छान मसाला आपल्या भाजीला लागलेला आहे. भाजीचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत, जास्त नाही बरं का, अगदी पाव वाटी. जर तुम्हाला रस्सेदार हवी असेल तर थोडंसं पाणी वाढवलं तरीसुद्धा चालू शकतं. आता गॅस लहान करून आपण ही भाजी एक 2-3 मिनटं शिजवून घेऊयात. भाजीला आता छान उकळी आलेली आहे. आपण अगदी मंद गॅसवर एक 2-3 मिनटं शिजवूयात. तेवढ्या याच्यामध्ये आपले दोडके शिजले जातील. तेवढ्या वेळामध्ये आपण दोडक्याच्या किसाची चटणी करूयात बरं का. ज्यावेळेला दोडक्याची आपण भाजी करतो त्यावेळेला दोडका स्वच्छ धुवून त्याची साल असते ती किसून घ्यायची बरं का. त्याला दोडक्याच्या शिरा काढल्या असं म्हटलं जातं. या चटणीला आपल्याला थोडेसे तीळ, सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि नेहमीचं फोडणीचं सामान, अतिशय छान कुरकुरीत अशी चटणी होते. ती कशी करायची ते बघूयात. 2-3 चमचे आपण तेल घेतले, कारण आपल्याला दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या कुरकुरीत तळून घ्यायच्या. आता ह्याच्यात मी मोहरी काही घालणार नाही बरं का. ह्या ज्या दोडक्याच्या शिरा आहेत त्याच्यातलं आपण असं पाणी पिळून घ्यायचं, म्हणजे आपल्या ज्या शिरा असतात त्या चांगल्या पटकन तळल्या जातात. हे सगळं पाणी मी पिळून घेतलं. आता आपलं तेल तापलं गेलं आहे, त्याच्यात आपण या पिळलेल्या शिरा घालूयात. काही काही वेळा काय होतं की भरपूर आपल्या दोडक्याच्या शिरा असतात, मग अशा वेळेला काही जण काय करतात, चक्क तेल तापत टाकतात आणि भजी जशी तळून घेतो त्याप्रमाणे ह्या शिरा लालसर रंगावर तळून घेतात.
या चटणीमध्ये मोहरी किंवा हळदीचा आपण एवढा वापर करत नाही, कारण आपण ज्या वेळेला ह्या शिरा तळतो किंवा आपण परततो त्यावेळेला मोहरी आणि हळद जळून चटणीचा रंग बिघडण्याची शक्यता असते किंवा काळपट होते ती चटणी. तुमच्या लक्षात येते का आता हळूहळू आपल्या दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या तेल सोडायला लागल्यात, म्हणजे त्यातला पाण्याचा जो अंश आहे तो कमी व्हायला लागला आहे. आता आपल्या दोडक्याच्या शिराने थोडासा रंग बदलला आहे. त्याच्यात आपण 2 चिरलेल्या मिरच्या, सुकं खोबरं किसून घेतलेलं आणि एक चमचाभर तीळ घातले. शिरांबरोबर आता हे आपण छान भाजून घेणार आहोत. गॅस लहान करायचा आणि ते चांगलं परतून घ्यायचं, कारण गॅस मोठा केला तर दोडक्याच्या शिरा ज्या असतात त्या पटकन खाली लागतात. आता आपल्या खोबऱ्याचाही रंग बदलला आहे, तीळ पण आपले तडतड उडतायत, म्हणजे छान आपले तयार झाले. दोडक्याचा किस पण आता बऱ्यापैकी लाल झालेला आहे. मिरच्या पण आपल्या छान तळल्या गेल्यात. गॅस बंद केलाय आणि नुसती चटणी मी अशी हलवत राहणार आहे. आपल्याला मीठ मुख्य घालायचं राहिलंय. मिरच्या चिरून न घालता मिरच्या जरा जाडसर कुटून जरी या चटणीत घातल्या ना तरी छान होतात. तर ही एवढी झाली ना, एवढीच आपल्याला चटणी पाहिजे बरं का, कारण नंतर ती आणखीन लालसर होते. आता याच्यात आपण चवीपुरतं मीठ, अगदी थोडंसं रंगाकरता आपण तिखट घालणार आहोत. आपली दोडक्याची चटणीसुद्धा भाजी हुस्तोर तयार झाली. भाजी आपली शिजली आहे का बघूयात. हां, आपली भाजी पण झालेली आहे. दोडका पण आपण असं चमच्याने केल्यावर त्याचे 2 तुकडे होत आहेत बरं का, म्हणजे भाजी पण आपली छान तयार झाली आहे. त्याच्यावर आता आपण थोडंसं सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि आपण आता गॅस बंद करूयात. दोडक्याची भाजी आणि दोडक्याच्या शिराची चटणीसुद्धा तयार झाली
आहे की नाही? अगदी शॉर्ट मेनू आहे की नाही, सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. आणि याच्याबरोबर पोळी चालू शकते, नुसता भात केला तरी चालू शकेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कुठल्याही भाकरी केल्या तरीसुद्धा त्याच्यावर नक्कीच चालतील. अशाच छोट्या छोट्या सोप्या छान रेसिपी बघण्याकरता आपण अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि मुख्य म्हणजे आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनलसुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.